नेताजी सुभाषचंद्र बोस की जय. आता एक फोटो करून सगळे उभे राहा. या अगोदर त्यांना चालू करा द्या, मग आपण या.
जयंतीच्या शुभेच्छा आपण सुभाषचंद्र बोस. आणि 25 तारखेला आमच्या मुलाचं लग्न आहे, कुठं उपस्थित राहा. जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज दिनांक 23/2026 या रोजी आज आम्ही नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती शासकीय पथक बँड बाजा लावून राष्ट्रगीत करून त्यांना अभिनंदन केलं आहे. आणि याच अभिनंदनाने आम्ही सगळ्या नागरिकाला, महाराष्ट्राला, सगळ्या भारताला आम्ही संदेश देतो की आज आपले देशाचे भारत स्वतंत्र करणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आज आम्ही अभिनंदन केलं आहे. आणि सगळ्या जनतेला आम्ही शुभेच्छा देतो की आज चांगल्या प्रकारे आम्ही आमची झेंडावंदन यांना केलेलं आहे आणि शुभेच्छा देतो आम्ही सगळ्या महाराष्ट्र बंधू आमच्या यांना, भारताच्या लोकांना. आमच्या पूर्ण भारतामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोसचं आझादीचं काम आहे. आज ही आठवण त्यांची आहे. तर आम्ही प्रत्येक दरवर्षी आम्ही हे शासकीय बँडबाजा लावून व पेढे वाटून आम्ही यांची जयंती आम्ही छोट्या मोठ्या यांनी साजरी करत असतो. आज आम्ही सगळ्या कुटुंबांनी, लांडगे परिवारांनी, मित्रमंडळांनी, सगळ्या लोकांनी आम्ही ही जयंती साजरी केली आहे.
जिल्हा पोलीस बँड पथक.